हाय सगळ्यांना, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि इथे बघा, इथे मी स्वीटकॉर्न बॉईल केले होते वेदांतला टिफिनसाठी आणि त्याला घरी पण स्वीटकॉर्नच खायचेत, त्यामुळे घरी पण मी ह्याच्यामध्ये काढून ठेवलेले आहेत आणि हे टिफिनसाठी पॅक केलेले आहेत म्हणजे शाळेसाठी. तर आज जास्त वेळ शाळा नाही त्याची, साडेबारापर्यंतच आहे, एक तास अगोदर येईल तो आज, तर त्यामुळे थोडंसंच दिलेलं आहे, जास्त दिलेलं नाही. आणि इकडे बघा माझी पूजा सुद्धा झालेली आहे करून आणि फुलं नाहीत, आता सोडायला गेलं की वेदांतला फुलं घेऊन येते येता वेळेस आणि नंतर ठेवते. नंतर हरितालिकेची पण पूजा करायची आहे मला, सो पु-, फुलं आणावेच लागतील. तर सोडायला गेले की आणते वेदांतला, ह्यांच्या लक्षात नाही रात्री आणायचं, तर त्यामुळे. तर पूजा झालेली आहे आपली नॉर्म-, नॉर्मल दररोजची. तर आता फक्त हरितालिकेची पूजा राहिलेली आहे. आणि यामध्ये बघा वाळू आणलेली आहे ह्यांनी रात्री, ह्यांना मी सांगितली होती आणायला, तर त्यामुळे. आणि ही वाळू आपल्याकडच्या सारखी नाही आहे, वेगळी आहे. तर आता काय म्हणतात, ऐन वेळेला काही ना काही ॲडजस्ट करावं लागतं, सो त्यामुळे आता ही वाळू व्यवस्थित धुवायला पण येणार नाही, खूप खूपच बारीक वाळू आहे ही, त्यामुळे धुवायला सुद्धा येणार नाही. आता बघू आता काय होतंय ते. पण एक काम माझं कमी झालेलं आहे, आता फक्त पानं वगैरे झाडांचे, पाच झाडांची पानं आणायची राहिलेली आहेत आणि हराळी एक आणायची आहे.
त्याच्यावर कागदवर एक गणपतीचा पिक्चर बनवायचा.
गणपतीचा नाही, महादेवाची पिंडी पिंड काढावं लागतीये. आणि ही रात्री पपई आणली आहे, पपई तर ही दोन तीन किलो तर नक्कीच असणार आहे, एवढी मोठी आणली आहे बघा, कारण त्यांना छोटी भेटलेली नाही त्यामुळे. आता मला आज कट करून ठेवावी लागेल आणि म्हणजे वेदांतला खायला येते जेव्हा मन करेल तेव्हा, सो अशीच ठेवली आहे. आणि नंतर ह्यामध्ये आणलेले आहेत थोडेसे नागवेलीचे पानं वगैरे आहेत, यामध्ये रात्रीच आणून ठेवले त्यांनी. बघा हे नागवेलीचे पानं आहेत, बांधून ठेवलेत मी ह्याला, कारण हवा हव्यानं सुकून जातील त्यामुळे. नंतर फळं पण आणलेली आहेत, ऑरेंजेस आहे आणि ॲपल.
तर ॲपल आणि ऑरेंज, ऑरेंज नाही ह्याला स्वीट लाईम म्हणतो आपण, म्हणजे काय हं मोसंबी. तर हे दोन आणलेले आहेत आणि इकडे केळी पण आणलेली आहे मस्त अशी बघा, बारकी आपली स्मॉल गावरान केळी ज्याला म्हणतो आपण ती केळी आहे ही. तर चार फळं झालेत, तर चारच फळं आणलेत ह्यांनी. अजून एखादं कोणतं तरी आणलं असतं तर पाच झाले असते, पण ठीक आहे जाऊ दे आता काय. आणि पपई आणली, ती पपई काही ठेवता येणार नाही एवढी मोठीची मोठी, त्यामुळे तीनच ठेवणार आहे, ॲपल, मोसंबी आणि केळी. तर इथे वेदांचा रात्रीच मी ड्रेस काढून ठेवला होता, कारण आज त्याच्या पण स्कूलमध्ये गणेश चतुर्थीचं सेलिब्रेशन आहे, त्यामुळे असं ट्रॅडिशनल अटायरमध्ये त्यांना यायला सांगितलं होतं आज. तर कारण उद्या सुट्टी असते त्यांना सॅटर्डेची, त्यामुळे सेलिब्रेशन आजच होणार आहे त्यांच्या स्कूलमध्ये, म्हणूनच त्याची स्कूलसुद्धा साडेबारापर्यंतच आहे. तर चला आता त्याचा आवरते, आता जस्ट उठलेला आहे, ब्रश करत होता, आंघोळ वगैरे त्याला घालावी लागेल, नाश्ता, आणि नंतर सोडून येते आणि राहिलेलं सामान म्हणजे फुलं वगैरे घेऊन येते. सो त्याच्या शाळेमध्ये पण काहीतरी गोड द्यायचं आहे आज, पण रात्री ह्यांच्या लक्षात नाही आणायचं. तर आता मला काहीतरी शॉपमध्ये घ्यावं लागेल जाता जाता, कॅडबरी किंवा काही असं. तर चला बघू आता काय मिळतं ते. तर बघा फायनली वेदांत रेडी झालेला आहे आणि कसा दिसतोय नक्की सांगा, हो ना. पूर्ण असा गेटअप आहे त्याचा, येलो कलरचा कुर्ता आणि व्हाईट कलरची पॅन्ट. सो माझं आवरायचं राहिलंय आता, त्याचा आवरलेला आहे पूर्ण, आता मी आवरून घेते. तर बघा मला स्वीटमध्ये दुसरं काही भेटलं नाही, जर दुसरं आणायचं असतं तर मला लांब जावं लागलं असतं आणि आता वेळ नव्हता नेमकं, त्यामुळे मी पर्क चॉकलेट आणलेले आहेत आणि अशा डब्यामध्ये ठेवून दिलेले आहेत त्याला. सो आता हे स्वीट आणि दुसरं आणायचं म्हटलं की लांब जावं लागतं, जवळपास भेटत नाही. आणि मी जवळच्या शॉपमध्ये गेले होते इथं, तर तिथूनच आणलेलं आहे टेम्पररी काहीतरी आता. सो चला जाते त्याला घेऊन शाळेत. तर बघा फायनली सगळं सामान आणलेलं आहे मी जाऊन जमा करून, म्हणजे पाच पाच पानं आणलेले आहेत पाच झाडाचे. आणि हा बेल आहे, नंतर सीताफळाची पानं, नंतर शमीपत्र आहे हे, नंतर आंब्याची पानं आहेत आणि थोडे पेरूचे आहेत आणि सीताफळीचे पण आहेत, खाली आहेत आता ते दाखवता येणार नाहीत. सो त्यामुळे तर सामान वेळ जमा करण्यामध्येच खूप वेळ गेला. आणि येता वेळेस हे फुलं सुद्धा आणलेत मी, पाव किलोच आणलेत, जास्त आणले नाहीत कारण खराब होते, एवढे चांगले नव्हते फ्रेश, त्यामुळे थोडेच आणलेत. तर चला आता पूजा करून घेते मी, ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. आणि हा पाट आणलेला आहे माझ्या मैत्रिणीने दिलाय मला, माझ्याकडे नव्हता त्यामुळे. तर चला ह्याच्यावर पूजा मांडायची आहे आता मला, कारण माझ्याकडे दुसरं नव्हतं काहीच पूजा मांडण्यासाठी त्यामुळे. आणि रांगोळी पण आणली आहे ही, दोनच कलर आणलेत आणि एक व्हाईट कलरची एक किलो आणली आहे. सो कलर मला अजून घ्यायचे आहेत, पण आता सामान भरायला गेल्यावर आणणार आहे, तोपर्यंत दोनच आणलेत. तर चला आता पूजा करून घेते.
तर बघा सगळं सामान जमा करून झालेलं आहे आणि पाट माझ्या मैत्रिणीकडून आणलेला आहे. माझ्याकडे पाट नव्हता. लास्ट इयरला मी आपलं किचन ओट्याला फरशा लावलेल्या असतात तशी मी फरशी घेतली होती, त्या अवेलेबल होती त्यामुळे, आणि त्याच्यावरच पूजा मांडलेली होती. पण यावेळेस नाही, यावेळेस पाठावरती मांडत आहे. आणि पाट पण दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतोय बघा, छान असा उठून. तर वाळू पण रात्रीच आणलेली होती, मगाशी मी दाखवली तुम्हाला व्हिडिओमध्ये. सो आता महादेव महादेवाची पिंड मी तयार करून घेत आहे. एवढी काही मला जमत नाही, पण जशी जमेल तशी करून घेते. तर बघा फायनली बनवलेली आहे मी, आणि जास्त मोठी नाही, छोटीच बनवलेली आहे. आणि एक्स्ट्राची इकडे तिकडे वाळू सांडलेली आहे ती साईडला करून घेते. आणि नंतर आपले नागवेलीचे पानं आहेत पाच, तर ते पण ठेवून घेते. तांदूळ घ्यायचे माझे विसरले होते, सो परत मला उठावं लागलं आणि तांदूळ परत जाऊन आणावे लागले. सो त्या तांदळावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे, त्यामुळे तांदूळ माझ्या लक्षात आले, विसरले होते अगोदर. सो बघा मागे ठेवलेली मी मूर्ती होती तीच ठेवली समोर. आणि सगळ्या सगळ्यात अगोदर कोणती पूजा करायची असली तर आपण सगळ्यात अगोदर गणपतीची पूजा करून घेतो. सो तसंच मी पण अगोदर गणपतीची पूजा करून घेत आहे. आणि पानावरती पण अक्षदा ठेवलेली आहे. नंतर सुपारी ठेवते आणि म्हणजे हळ हळकुंड वगैरे सगळं ठेवून घेते आणि नंतर त्याची पण पूजा करते. सो असं माझी पूजा चालू आहे.
तर बघा, मला ज्या जशा पद्धतीने मला पूजा माहिती होती, म्हणजे आमच्याकडे जशी करतात तशीच त्याच पद्धतीने मी केलेली आहे. आणि तुमच्याकडे कशी करतात नक्की सांगा. तर बघा, फायनली पूजा माझी अशी झालेली आहे. आणि ही आरती मी इथल्या देवाचीच घेतलेली आहे समोरची आणि इथे ठेवली, कारण माझी दुसरी आरती सापड नाही, आता कुठं गेली ती बघावं लागेल. तर पूजा बघा अशी आहे आणि महादेवाची पिंड अशी बनवली आहे मी. आता ॲक्च्युली झाकून गेली आहे. तर आणि बाकीची पूजा बघा, इकडे उजव्या साईडला गणपती ठेवलेला आहे. तर सगळ्यात अगोदर गणपतीची पूजा केली आणि नंतर बाकीच्या पूजेला सुरुवात केलेली आहे. तर एकदम भारी दिसतीये, मस्त. तुम्ही सांगा नक्की कशी वाटते आणि कशी नाही ती. जस्ट वेदांत स्कूलमधून आलेला आहे. हे बघ इकडे ही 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 बनवली. इकडे पण नाही, पण ही तुला दिसत नाही पानांमुळं.
What is that? हे काय आहे?
That one is, I don't know what is name of that thing, but it is important for in that puja.
आणि हे गणेश आहे.
आणि हे गणेशा. चला, हां चला, बघितली का नाही?
आणि ते बी That also Ganesh.
चलो, get fresh and uh, if you want to change your uh, get up, so you can change, okay?
You don't have. I don't want change na.
Okay. तर बघा, वेदांतला स्कूलमध्ये भेटलेला आहे गणेशा, मस्तपैकी क्यूट असा. बघा, एक शेप त्यांनी असा केलेला आहे आणि त्याच्यावर गणेशासारखं म्हणजे जसं आहे तसं केलेलं आहे. पण किती क्यूट दिसतोय ना. हो ना ऋत्विका? It is looking so cute ना गणेशा?
You see, <laughs> I saw.
हा, eyes also cute.
Give me my Ganesha.
हा, take it.
Aeroplane Ganesha.
कुठे कपड्याला पुसायलाच? टॉवेल आहे ना तिकडे.
I have, my mommy also prepared chapati like that.
दो गणेशा. ए उचल ती पटकन, उचल लवकर.
We. That one is airplane Ganesha.
हा, I want to paste it here, stick here.
Don't stick.
असं छान वाटतंय बघ.
Give me my chocolate.
तर चला, आता साडेबारा वाजून गेलेले आहेत Almost आणि आता मला बनवायचा आहे साबुदाणा.
You have na? You have na?
एवढी भूक, भयानक भूक लागली आहे मला.
What? Chocolate you have na?
स्वतः वेदांसाठी आणि माझ्यासाठी साबुदाणा खिचडी बनवते आणि नंतर फराळ करून घेते. So असा होता आजचा ब्लॉग.
You eat na? I will not give.
Haritalika pooja वगैरे मी कशा पद्धतीने करते, म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी अशी असू शकते.
Okay. I have a surprise.
सो माझी पद्धत तुम्हाला बघायला भेटेल मी कशा पद्धतीने करते वगैरे.
Don't show to me.
सो
आताच बंद केलंय. लाईटी फिटी लावायच्यात आता. गणपत बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मो
आणि सामान बघा एवढं आणलेलं आहे सगळं पूर्ण मंथली ग्रोसरी. सो त्यामध्ये स्टँड ठेवलेलं होतं ट्रायपोडचं, सो ते मी बाजूला काढलं आणि त्यांनी आता जस्ट आणून दिलेलं होतं होम डिलेवरी. सो एवढं आहे. सो बघा वेदांचं चालू आहे चेअर उचलायला, त्याच्या पप्पाला चेअर पाहिजे होती त्यामुळे तो चेअर देत आहे. आणि इकडे ही कढई भेटलेली आहे बघा, सामानावर आता सामान भरलं होतं तर त्यामुळे ही कढई भेटलेली आहे. आणि लास्ट लास्ट टाइम पण अशीच भेटलेली होती कॉपर बॉटमची, तर ते सेम तीच आहे, काहीच चेंज नाही आहे त्यामध्ये. सो माझ्याकडे तर बघा ॲक्च्युली आता थोडंफार गणपतीचं गणपतीसाठी डेकोरेशन करायचं आहे, कारण सकाळी सगळं करायचं म्हटलं तर होणार नाही, त्यामुळे थोडं बेसिक आत्ता करून घ्यायचं आहे. म्हणजे टेबल वगैरे नंतर लाईटिंग ते सगळं अटॅचमेंट करून ठेवायची, म्हणजे सकाळी उद्या म्हणजे कसं सोपं जातं, पटकन होतं. आणि उद्या पण खूप घाई गडबड असणार आहे, त्यामुळे ह्या सगळ्यांना वेळ भेटेल भेटेलच असं नाही. आणि मग थोडीफार तयारी करून ठेवलेली असली की सोपं जातं. आणि वेदांचं इकडे बघा खेळायला चालू आहे, मध्ये मध्ये करायला पण चालू आहे त्याचं. आणि ह्यांचं चालू आहे इकडे लाईटिंग जोडायला. टीव्ही पण चालू होईल या. हा वा, छान वाटायला त्या पडद्यावर उठून दिसायले का?
आणि खाली बघा इथं.
ए, सर सर थोडं टेबल लावू दे सर.
राहू द्या.
मोरया.
तर बघा नंतर सामान लगेच भरून ठेवावं म्हटलं, कारण सकाळी वेळ भेटणार नाही या सगळ्या गोष्टीला. आणि खूप सगळा राडा दिसायला लागला होता घरामध्ये, त्यामुळे लगेच म्हटलं चला सामान पण भरून घ्यावं. म्हणून मग अगोदर सगळं सामान सेपरेट सेपरेट करून घेतलं, कुठलं सामान कुठे पाहिजे. सो त्या लगेच म्हणजे भरायला येतं, सोपं जातं. सगळं सामान त्या जाळीमध्ये टाकायचं नव्हतं मला, कारण नंतर सापडायला अवघड जातं त्यामुळे. आणि वेदांचं मध्ये मध्ये करणं चालू आहे. सो असं बघा अगोदर सगळं म्हणजे बाथरूममधल्या वस्तू, नंतर आपल्या मेकअपच्या लागणाऱ्या वस्तू ह्या सगळ्या सेपरेट केल्या. आणि आपलं वर सगळ्यात वर काय लागणार आहे हे काढून ठेवलं आणि लास्टला काय लागणार आहे हे पण सेपरेट केलं. फ्रीजमध्ये कोणत्या वस्तू जाणार आहेत त्या पण सेपरेट केल्या, म्हणजे मटकी, मूग वगैरे फ्रीजमध्ये ठेवते मी, तर त्यामुळे. आणि असा होता आजचा ब्लॉग, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care, thanks for watching.
आणि फायनली बघा असं ठेवलेलं आहे दोन्हीकडून दोन फ्लावर पॉट आणि मस्त मध्ये देवाचं आसन. सो असं आहे. कसं वाटलं नक्की सांगा.